प्रेमात जात धर्म पाहिले जात नाही असे आपण नेहमीच म्हणतो, मात्र आता सोबतच प्रेमात लिंगभेद सुद्धा पाहिला जात नाही. लिंगभेदापुढे जाऊन एका युवकाने ट्रान्सजेंडर म्हणजेच तृतीयपंथी असलेल्या युवकाशी विवाह केला व विशेष म्हणजे या विवाहाला कुटुंबातील मंडळींनी सुद्धा सहमती दिली. तृतीयपंथी म्हटलं की आजही समाजाचा दृष्टिकोन त्यांच्याकडे पाहण्याचा नकारात्मकच आहे. स्पेशल मॅरेज ॲक्टनुसार या दोघांचाही विवाह सोहळा पार पडला. अमरावतीच्या उत्तमनगर परिसरातील निकू या ट्रान्सजेंडरची बडनेरा मार्गावरील गोंडाबाबा मंदिरात चेतन नासरे नावाच्या युवकाशी भेट झाली. वारंवार भेटींमुळे दोघांमध्ये प्रेम निर्माण झाले व या दोघांनीही विवाह करण्याचा निर्णय घेतला. तब्बल अडीच वर्षा सोबत मैत्रीत राहिल्यानंतर चेतन व निकू यांनी विवाह करण्याचा निर्णय घेतला. मुलांच्या इच्छेखातर चेतनच्या आईवडिलांनी देखील या लग्नाला परवानगी दिली व सर्व कुटुंबियाच्या साक्षीने अमरावतीमध्ये हा आगळा वेगळा विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडली ती म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या रजिया सुलतान यांनी. समाजात ट्रान्सजेंडरच्या बाजूने बदल होताना दिसत असल्याचे समाधान सुलतानांनी व्यक्त केले. या आगळ्या वेगळ्या विवाहाची अमरावती सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.
पद्धतीने तुम्ही हा लग्नाचा निर्णय घेतला?
माझी पहिली भेट गोंडबाबावर झाली होती आणि त्याच्यानंतर यांनी नंबर मागितला की तुझा नंबर मलाच पाहिजे. मी नंबर दिला. आमचं आम्ही कॉन्टॅक्ट केला दोघांनी. मग कॉन्टॅक्ट करता करता आमचं प्रेम झालं. प्रेम झाल्याच्या नंतर आमचं अडीच वर्ष आम्ही कॉन्टॅक्टच केला आहे. त्यानंतर आम्ही एक निर्णय घेतला, चेतननी आणि त्याच्या वडिलांनी, आईबाबांनी आणि माझ्या आईबाबांनी निर्णय घेतला का आपण यांचं लग्न करून द्यायचं.
आणि आज लग्न झालं.
आज लग्न पार पडलं.
काय नाव तुमचं?
निकू चिंचखेडे.
आणि तुम्ही अं, लग्न करण्यापर्यंत कसा निर्णय कसा म्हणजे कधी घेतला आणि काय झालं?
एकदम अडीच वर्ष झालेले होते. अडीच वर्षानंतर पहिली पहिली भेट आमची गोंडबाबावर झाली गोडाऊनवर. त्याच्यानंतर भेटणं मग फोनवर बोलणं गेलणं चालू झालं. त्यानंतर मग धीरे धीरे अडीच वर्ष झाले. मग अडीच वर्ष झाल्याच्या नंतर मग डायरेक्ट ठरलं लग्न करून घ्यायचं असं.
तुम्हाला माहित होतं सगळं?
हो, सगळंच मला.
अच्छा, घरच्यांनी विरोध केला?
नाही, काहीच नाही.
घरच्यांनी काय म्हटलं?
करा, करून घ्या बा, तुम्हाला तिला पडत तर करून घ्या लग्न. राजे.
तुम्ही दोघं खुश आहे?
हां.
काय नाव तुमचं?
चेतन नासरे.
चेतन.
नासरे.